Hello friends, welcome to Shruti's Kitchen channel. आज मी बनवणार आहे इन्स्टंट बटाट्याची भाजी. चला तर मग बघूया इन्ग्रेडियंट्स. सर्वप्रथम मी इथे बटाटे घेतलेत, असे लांब चिरून घेतलेत. हे जवळजवळ 5 ते 6 असे बटाटे मी घेतलेत. असे लांब चिरून, पातळ असे लांब चिरून घ्यायचे. आणि त्यानंतर इथे मी घेतलेला आहे कांदा. इथे मी 3 ते 4 कांदे घेतलेत, असे लांब उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे मिरची. मिरची पण मी इथे 2-3 अशा मिरच्या घेतल्या आहेत, मध्ये असं त्याला एक कट मारून घेतलेला आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा जिरा. त्यानंतर इथे आहे कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली आहे, धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर हळद आणि चवीपुरतं मीठ आणि भाजी बनवण्याकरता तेल. चला तर मग बघूया इन्स्टंट बटाट्याची भाजी. इथे मी कढई घेतलेली आहे. आता एक एक करून आपण सगळं साहित्य यामध्ये घालू. सर्वप्रथम इथे मी बटाटा घेत आहे. बटाटा मी पाण्यात ठेवला कारण की थोडा काळवंटतो तो असंच ठेवला की, म्हणून पाण्यात ठेवलेला. आता सर्वप्रथम मी इथे बटाटा घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण कांदा घेऊया. कांदा हा मी असं लांब लांब कापून घेतलेला आहे. हे मी जवळजवळ 3 ते 4 असे कांदे घेतलेत. अगदी छान चव येते या भाजीला. आणि ही एक जे नवीन स्वयंपाक शिकत आहेत त्यांच्यासाठी आहे, इन्स्टंट आहे. म्हणजे ही एका साईडला भाजी ठेवली आणि एका साईडला वरण भाताचा कुकर लावला आणि चपात्या करून घेतला. आपली ही भाजी एक वाफेवर शिजत राहते, त्याच्यामुळे खूपच सोपी आणि कमी कष्टाची अशी भाजी आहे. त्यानंतर इथे आहे मिरच्या. ह्या मी 2 ते 3 मिरच्या मध्ये चीर ह्याला घातलेली आहे आणि ह्या मिरच्या मी ह्याच्यामध्येच घालते. त्यानंतर आपण इथे घालूया जिरं. जिरं हे 1 ते 1.5 चमचा, परंतु तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. हे आता मी एक अंदाजे 2 पळी इतकं तेल घालते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. 2 पळी इतकं तेल घातलं आहे मी ह्याच्यामध्ये. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया, व्यवस्थित एकजीव करून घ्या. तर हे छान एकत्र करून झालं की आपण गॅस चालू करू आणि कढई मी गॅसवर ठेवते.
हे बघा, आता मी हे थोडं फास्ट गॅसवरच ठेवेल सर्वप्रथम आणि त्यानंतर थोड्या वेळाने गॅस मी कमी करेल. आता सर्वप्रथम मी झाकण ठेवते आणि गॅस कमी करून घेते. आता ही आपण 5 मिनटं असं ठेवूया. आणि हे ताट आहे. आता सपोज हे माझं असं झाकण आहे, सपोज तुम्ही असं ताट ठेवणार असाल तर त्यावर तुम्ही पाणी ठेवा. जेव्हा तुम्ही कढईवर जर असं ताटली ठेवली तर त्याच्यावर पाणी ठेवून मग शिजवा भाजी, कारण की ती वाफेवर आपल्याला छान अशी शिजवायची आहे. आता मध्ये मध्ये असं थोडंसं त्याला स्टर करा, म्हणजे ती खाली लागू नये म्हणून. तशी लागणार नाही ती, कारण की त्याला पाणी सुटून ती छान शिजत राहते. कांद्यालासुद्धा एक छान पाणी सुटतं आणि त्यामध्ये ती भाजी छानपैकी शिजून येते. ही माझ्या आजीने मला शिकवलेली भाजी आहे, इन्स्टंट बटाट्याची भाजी. तर तिची आठवण म्हणून आज मी ही रेसिपी बनवत आहे. I am sure की तुम्हाला ही नक्की आवडेल. आणि हे असं ही भाजी म्हणजे असंच की मध्ये तुम्ही झाकण ठेवा, थोड्या वेळाने बघा एखाद दुसऱ्या मिनटाने आणि स्टर करून ती बटाटा शिजला की नाही ते चेक करायचं आहे. आता मी बटाटा शिजला आहे की नाही ते एकदा चेक करते. हे बघा, हा बटाटा आपला म्हणजे शिजलेला आहे, अर्धा कच्चा पक्का. आता मी याच्यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ असं घालते आणि हे छान स्टर करून घेते. मी आत्ता हळद घातली कारण की आता ती म्हणजे मला छान शिजवायची हळद, म्हणून ती चांगला त्याचा कच्चापणा जाईल म्हणून आत्ता मी त्याच्यात हळद घातली. पुन्हा एकदा झाकण ठेवून त्याला शिजू द्यायचं आहे. एक मी 5 मिनटं ठेवलेलं झाकण. आता मी पुन्हा बघते आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि पुन्हा एकदा आपण एक छान असं स्टर करून घेऊया. वा, आता मी कोथिंबीर घातली आहे त्यावेळेला खूपच छान एक सुगंध आलेला आहे. तर तुम्ही नक्की करून पहा ही भाजी, तुम्हाला नक्की आवडेल आणि पटकन होणारी अशी भाजी. आता आणखीन एक आपण कोथिंबीर घातल्यानंतर वाफ आणून देऊया, म्हणजे त्याचा जो सुवास आहे कोथिंबीरीचा तो त्या भाजीला लागेल आणि स्वादसुद्धा. हे आता आपण एक जीव करून घेऊया सगळं. एकदम छान ही भाजी होते, खूपच टेस्टी आणि ज्यांना काहीच बनवता येत नाही स्वयंपाक त्यांच्यासाठी तर अगदीच योग्य आहे. आता आपण एका सर्विंग बाउलमध्येही गरमागरम भाजी काढून घेऊया.
आता आपण ह्याच्यावर जी राहिलेली कोथिंबीर आहे ती घालून डेकोरेट करूया. अगदी सोपी, पटकन आणि इझिली होणारी अशी भाजी आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बनवा आणि मला नक्की कळवा की कशी झाली ते. आणि मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.